हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि बाहेरची रांगोळी बघून खूप छान वाटत असणार आहे आणि आतलं डेकोरेशनसुद्धा बघा खूप असं मस्त केलेलं आहे हळदी कुंकासाठी. आणि हे जे आहेत ना तर हे माझ्या घरी केलेलं नाही आहे, तर हे फ्रेंडच्या घरी केलेलं आहे डेकोरेशन. आणि मी तिथं गेले, इतकं सुंदर होतं, मला खूप आवडलं. मी म्हटलं चला शेअर करूया आणि छान त्यांच्यासोबत फोटो पण घेतला. आणि म्हटलं चला यूट्यूबला कसं कोणाला पण असं माहिती होते ना कसं डेकोरेशन करायचं काय नाही. आणि हे आपल्या घरचं डेकोरेशन आहे, एकदम साधं सिंपल, कारण माझी खूप धावपळ धावपळ चालू होती, कारण वेळच बिलकुल नव्हता. आणि दीदीनं सगळं केलेलं होतं, रांगोळी वगैरे आणि समया वगैरे सगळं लावलं. आणि समईमध्ये दिवा लावला नव्हता आणि दिवा पण विझलेला होता, कारण मला यायला झालती संध्याकाळ, मी गेले होते बाहेर. आणि मग क्लास, मग बाहेर, आणि तिथून येऊन मग ह्या सगळ्या गोष्टी करायच्या, सर्व महिलांना बोलवायला जायचं हळदी कुंकाला या म्हणून. यामुळं मला काही वेळ भेटला नाही आणि खूप मोठं टास्क होतं की सर्वांना बोलवणं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना सर्वांचा व्हिडिओ घेणं आपल्याला हवं त्या पद्धतीनं. आणि रील्स पण घ्यायचे होते मला आणि लाँग व्हिडिओ पण घ्यायचा होता. आणि मग इथं काय झालं माहिती की मी पाहुण्यांना हळदी कुंकू वगैरे सगळं दिलं, त्या बाहेर गेल्या आणि पुन्हा त्यांना मला ध्यान आलं, अरे मला व्हिडिओ काढायचा आहे. आणि मग त्या बाहेर गेलेल्या त्यांना पुन्हा आतमध्ये बोलवलं, म्हणून आमचं खूप हसी मजाक झालेला आहे. तरी त्यांनी बिचाऱ्यांनी मला खूप साथ दिला आणि सपोर्ट पण केला, व्हिडिओसुद्धा काढले. आणि मग हे आम्ही सगळे मिळून बाहेर गेलेलो होतो ना, त्यामुळे आम्हाला यायला वेळ झाला आणि त्याच्यामुळे संध्याकाळचं एकदम लेट टायमिंग झाला. आणि सगळ्या गोष्टी ज्या ठरल्या होत्या त्याप्रमाणे एक पण घडलेलं नाही आहे. आणि वाणासाठी मी काय आणलं तर मी ना सांबार मसाला आणि मटण मसाल्याचे पुड्या आणलेल्या होत्या. आणि वाण देताना नेहमी मी का म्हणजे मी आता ठरवलेलं आहे की जी वस्तू आहे ना अशी काहीतरी उपयोगात येईन किंवा त्याचा वापर होईन, घरात पडून राहणार नाही अशाच वस्तू द्यायचा, म्हणजे आपलं वाण पण दिलं जातं आणि त्याचा वापर पण होतो. आणि मग त्यामुळे मी ह्या मसाल्याच्या पुड्या वगैरे आणलेल्या आहे. आणि इकडं आमच्या इथं आहे ना आजूबाजूला जवळजवळ सगळ्यांनीच अशा वस्तू दिल्या का ज्या उपयोगात येतील काहीतरी. मी खूप असे छान मस्त शॉर्ट व्हिडिओ पण काढलेले आहेत बरं का हळदी कुंकाच्या वेळेस, आणि म्हणजे खूप फनी फनी आहेत, तर नक्की जाऊन बघा. आणि शॉर्ट व्हिडिओ आहेत ना त्याला आपल्याला चांगला रिस्पॉन्स येतो आहे बरं का, तसंच लाँग व्हिडिओला यायला हवा, कारण आपले सबस्क्रायबर भरपूर झालेले आहेत, फक्त वॉच टाईम कमी आहे. तर तुमच्या सपोर्टची गरज आहे, तर सपोर्ट करा, लाँग व्हिडिओ बघा, कमेंट करून सांगत जा कसे व्हिडिओ हवे कसे नाही, कसे बनवायला हवे कसे नाही, जास्त कमेंट करत जा की ज्यामुळं आपल्याला काय होतं आयडिया येते आपण नेमकं काय चुकतो काय नाही, आणि व्हिडिओ कसे बनवायला हवे ते सुद्धा थोडंसं सजेशन करत चला आणि सपोर्ट पण करत चला. तर आहे ना हे बघा, मी तरी यावेळेस आहे ना आता चहा वगैरे काहीच केलेलं नव्हतं, कारण मला खूप घाई झालेली होती. जवळजवळ नऊ साडेनऊ दहा वाजेपर्यंत आहे का माझं हे हळदी कुंकाचा कार्यक्रम चाललेला होता आणि मग फक्त आलं का मी haldi kunku देणार, वाण देणार, बास झालं एवढंच. आणि आपले तीळ वगैरे देणार होते, मला लाडू वगैरे करायचे होते तिळाचे, पण काहीही करणं झालं नाही कारण वेळच नव्हता तेवढा, खूप घाई होती आणि एकदम सगळं घाई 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 घाईमध्येच चाललेलं होतं. तर जसं जशा बायका येतील ना तसं तसं आपलं हळदी कुंकाचं कार्यक्रमच चालू होता. आणि मी जेवढ्या ज्या ज्या म्हणजे ज्यांच्यासोबत मला रील घेता येईल ना त्यांच्यासोबत मी मस्त छान अशा रील्स पण बनवल्या, कारण मला <laughs> हे सगळ्यात महत्त्वाचं आहे ना, त्यांना haldi kunku देणं, वाण देणं आणि पुन्हा एका रील पण शूट करायला लावणं, तयार करणं, म्हणजे होत्यात बरं का. आता कोणी नाही म्हणत नाही, सगळ्या खूप चांगल्या आहेत, म्हणजे नाही का माझ्या व्हिडिओमध्ये यायला तयार होतात आणि मग ते पण बघून छान पण वाटतं आपल्याला असं की करताय.
आलेल्या माणसाला हाकलून देऊ राहिली.
राणी चला उभी राहिला.
अशी अशी करून ये आतमध्ये.
हो या सारे काही येईना पण या.
नाही हो, असं या, हे बघा असं असं करीत आहे म्हण ना.
आणि आमचा खूप हसी मजाक झाला, कारण व्हिडिओ शूट करताना तुम्ही सुद्धा बघितले आहे की किती हसी मजाक होतो होता आणि बरी छान वाटलं बरं का. आम्ही इतकं दमलेलो होतो पण मला बिलकुल शीन वगैरे आलेलं नाही आहे. आणि नक्की शॉर्टवरती ना आपल्या रील्स बघा, नक्की खूप अशी छान आणि मस्त आहे. आणि आमच्या खूप असे छान गप्पा वगैरे चालू होत्यात. आणि हा जो व्हिडिओ आहे ना तर रविवारी शूट केलेला आहे, थोडासा लेट अपलोड करत आहे कारण आहे ना वेळच मिळाला नाही मला लवकर व्हिडिओ अपलोड करायला. तरी मी म्हटलं उशिरा का होईना पण चला तुम्हाला हा व्हिडिओ अपलोड करूया. आणि बघा आमचे किती फनी फनी मस्त अशा छान व्हिडिओ शूट केलेला आहे. आणि जवळ जवळजवळ सगळ्या लेडीज जे आहेत ना आपल्या महिला येत आहेत, हळदी कुंकू वगैरे देत आहे आणि तेच थोडं थोडं मी तुम्हाला शूट करून थोडं थोडे क्लिपा दाखवत आहे. आवाज मी बंद म्यूट केलेला आहे कारण कसं आहे आपण थोडेसे वेगळ्या गप्पा गोष्टी मारतो आणि मग ते व्यवस्थित वाटत नाही, त्यामुळे मी आवाज काय केला बंद करून टाकला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी काय आवरलेलं होतं, मी संक्रांतीच्या दिवशी जी साडी घातलेली होती ना तीच घातली डबल, कारण म्हटलं चला आताच नवीन साडी पण आहे आणि ते ब्लाऊज पण त्याच्यावर मॅच झालेलं होतं, म्हटलं चला हाय हेच राहू द्या. आणि गजरे होते ना ते माझ्या मैत्रिणीने दिलेले होते मला, आणि बाकीचं काही नाही, एकदम साधं सिंपलच होतं कारण आपल्याकडं जेवढं आहे तेवढंच त्या पद्धतीनं. आणि मला जास्त आवडत नाही, मला फक्त गजरे वगैरे जास्त मला आवडतात बरं का लावायला, तर तेवढा गजरा मला भेटला. आणि म्हणजे एकदम साधं सिंपल वगैरे आवरलेलं आहे. आता प्रत्येकाच्या बघा व्हिडिओ काढायचं काम चालू आहे. जेवढ्या जेवढ्या येतील तेवढ्या तेवढ्यांचं मला व्हिडिओ घेता येईल तेवढा मी घेतला आणि मस्त छान असा शूट केला आणि तुमच्यासोबतसुद्धा मी मस्त छान शेअर केलेला.
तर आज मला ना एकदम असा भारी मस्त असा नाही का याचा कार्यक्रम करायचा होता हळदी कुंकाचा. पण काय झालं माहितीये का, मला अचानक बाहेर जावं लागलं आणि माझा सगळा प्लॅन विस्कटला. पण म्हणलं आता जाऊ दे जसं होईल तसं. आणि त्याच्यामुळे मला जास्त डेकोरेशन करता आलं नाही, काहीच करता आलं नाही. जेवढं होईल तेवढं सोपं सोपं साध्या पद्धतीने घेतलं. आणि आता का बाकीच्या सगळं तुम्ही पाहिलेलं आहे, सगळ्या महिला आल्या, हळदी कुंकू दिलं, वाण दिलं आणि छान म्हणजे जेवढं होईल तेवढं मला करता येईल शूट, तेवढं शूट पण केलं आणि सेलिब्रेट पण केलं. आणि दीदीने डेकोरेशन वगैरे केलेलं आहे ते सुद्धा तुम्हाला थोडंसं दाखवलं दीदी तू, ते पण तुम्हाला दाखवते. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काळजी घ्या. साडी कशी वाटते ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि ही जी साडी आहे ना ट्रेंडिंग साडी आहे बरं का, हे बघा अशी मस्तपैकी. आणि झोपायची तयारी झाली, रात्रीचे साडे अकरा वाजलेले आहेत. आणि म्हणलं चला हीच घालू रक्षाबंधनच्या ते रक्षाबंधनच्या मला संक्रांतीच्या दिवशी घातलेली होती साडी, म्हणलं चला आता हीच घालूया, कारण ब्लाऊज वगैरे पण होतं, ह्या साडीवरचं ब्लाऊज नाही आहे, पण मला याला छान सूट झालं आहे की नाही, कसं झालं ते वाटतं ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ आव कार्यक्रम आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपले जुने व्हिडिओ बघा, खूप असे छान आणि मस्त व्हिडिओ बनवलेले, त्यांना सुद्धा लाईक करा आणि चॅनलला सपोर्ट करा. काळजी घ्या, पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.